नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ते 4 रुपये जमा केले जात आहेत. त्यावरून नाराजी व्यक्त करत कृषी मंत्र्यांनी सखोल चौकशीचेही आदेश दिलेत. दरम्यान
शेतकरी मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये असा पीक विमा किती शेतकऱ्यांना आला असेल, पण ह्या शेतकऱ्याने कधीच कुठे याची तक्रार केली नसेल किंवा माझा पीक विमा एवढा कमी का आला, तो कशामुळे आला, कारण हे आपल्याला सवयच राहिलेली नाही. आपल्याला म्हणजे शेतकऱ्याला कोणतीही गोष्ट सहन करायची सवय लागलेली, त्याची कुठे तक्रार नाही करायची, करते ज्याला करायचे ते, कोणी केली तर आपल्याला भेटन अशी भावना झाली. मात्र शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपलं जे काही नुकसान होत असतंय, आपण पीक विमा भरलेला असतो आणि मग जर आपल्याला पीक विमा कमी आला तर याची कुठंतरी तक्रार करावं लागेल ना, हे त्या यंत्रणेला कळवावं लागेल की असं का होतंय. मात्र आपण ते करतच नाहीत. आता मला एक सांगा, समजा दवाखान्यात गेलो, आपलं दुखायले, बिमार आहेत, आता डॉक्टरकडे गेलं आणि त्याला म्हणलं तपासन पाय मला काय झाले, त्या डॉक्टरला कळणार आहे का? कळणार नाही, कारण आपण काही मशीन नाहीत, आपल्याला सांगावं लागेल. मात्र आपण सांगायलाच तयार नाहीत आणि सांगितल्याशिवाय कळत नाही. आणि त्यासाठीच मित्रांनो, ज्या काही योजना राबवल्या जातात शासनाच्या माध्यमातून, याच्यात आपलं बरचसं नुकसान होत असतं. एखाद्या वेळेस आता एखादा शेतकरी अनुदानासाठी अर्ज करतो, त्याला अनुदानच लवकर मिळत नाही, फक्त तो येईन येईन याची वाट पाहत बसतो, मात्र त्याला ते नाही आलं तरी तो कुठं याची वाच्यताच करणार नाही. तसंच पीक विम्याच्या बाबतीत हे शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या बाबतीत तक्रारीच केल्या नाही. आतापर्यंत कित्येक वेळेस शेतकऱ्यांना 1 रुपया, 5 रुपये, 2 रुपये, 7 रुपये, 14 रुपये असा पीक विमा आला, नुकसान भरपाई आल्या, पण शेतकऱ्यांनी कुठंच तक्रार केली नाही, कुठे याची वाच्यता केली नाही. लय लय झालं तर स्टेटस ठेवणार, फेसबुकला टाकणार, मला एवढा आला, मला तेवढा आला. मात्र जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे याची तक्रार शेतकरी करत नाही. आणि आता काय झाले, काल कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला, शेतकऱ्यासोबत चर्चा केली आणि मग तिथं शेतकऱ्यांनी हा प्रश्न मांडला की आम्हाला 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये असा पीक विमा येतो. म्हणजे त्यावेळेस कृषी मंत्र्यांना माहीत झालं की शेतकऱ्यांची अशी सुद्धा थट्टा होत असती की शेतकऱ्याला 2 आणि 4 रुपये पीक विमा येत असतो. मग त्यावेळेस त्यांनी ते ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, त्या समस्या जाणून घेतल्या आणि मग त्यांनी कृषी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि ती तातडीनं. आणि मग तिथं ज्या ज्या अशा शेतकऱ्यांना 2 रुपये 4 रुपये पीक विमा येत असतो, नुकसान भरपाई येत असती, त्या शेतकऱ्यांची चौकशी करा की खरंच या शेतकऱ्यांचं एवढंच 2 रुपये 4 रुपयाचं नुकसान झालेलं आहे का, याची चौकशी करा. आणि हे करणंही गरजेचं आहे.
आणि जोपर्यंत आपण आपल्याला जे काही नुकसान होत असतं, जो त्रास होत असतो तो या यंत्रणेला आपण कळवत नाही तोपर्यंत यावरचा उपाय सुद्धा निघत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या, आपल्याला आता बरेचसे शेतकरी असते ना असे की ज्याला 2-4 रुपये, 10 रुपये, 5 रुपये पीक विमा येत असेल, आता जी नुकसान भरपाई चालू आहे त्याच्यातही कमी येत असेल, मात्र याचा आपण कुठंच बोलणार नाहीत आणि ते बोलावंच लागेल. कारण बोलल्याशिवाय लेकरू म्हणजे माय सुद्धा लेकराला पाजित नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे बोलावं लागेल, तुम्हाला त्याच्यासाठी जागृत व्हावं लागेल. आणि यासाठी जर पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, हे आपल्याला जर कमी प्रमाणात येत असेल, आपलं नुकसान जास्त झालेलं असेल तर यासाठी तक्रार सुद्धा कशी करायची त्याबाबतचा व्हिडिओ आपण या चॅनलवर आणणार आहोत. प्रत्येकाजवळ अँड्रॉइड मोबाईल आहे, तो काय नुसता फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, रील्स हे पाहासाठी नाही, तर तो एक संगणक आहे, कॉम्प्युटर आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला सरकारच्या कोणत्याही यंत्रणेशी संपर्क करता येतो, ईमेल करता येतो, आपली तक्रार नोंदवता येते आणि त्याबाबतच्या माहितीचा व्हिडिओ आपण या चॅनलवर आणणार आहोत. त्यामुळे तुम्हाला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. कारण प्रत्येकाला समजलं पाहिजे की आपलं जे काही नुकसान झालंय यामध्ये आपल्याला नुकसान भरपाई कमी मिळाली, पीक विमा कमी मिळाला, तर याची आपल्याला तक्रार करता आली पाहिजे. कारण बोलल्याशिवाय काही होत नाही आणि शेतकऱ्यांना बोलावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.